नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. कृषी मंत्री बदलले, नवीन कृषी मंत्री होताच शेतकऱ्यांसाठी धडाकेबाज निर्णय. होय, राज्य मंत्रिमंडळातील श्री दत्तात्रय भरणे व श्री माणिकराव कोकाटे यांच्याकडील खात्यामधील बदल करण्यात आला आहे. या बदलानुसार कृषी खाते श्री दत्तात्रय भरणे यांना देण्यात आले असून क्रीडा व युवक कल्याण, अल्पसंख्याक विकास व अवकाफ हे खाते श्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे देण्यात आलेले आहे. आता या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, हे आधीचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे होते. यांच्या ट्विटरवरती Minister of Sport and Youth Welfare असं या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. म्हणजे आता फिक्स झालेलं आहे की माणिकराव कोकाटे यांच्याकडे Minister of Sport and Youth Welfare हे खातं देण्यात आलेलं आहे. त्याच्यानंतर तर या ठिकाणी आपण स्क्रीनवरती पाहू शकता, ॲग्रिकल्चर मिनिस्टर महाराष्ट्र दत्तात्रय भरणे हे महाराष्ट्र राज्याचे नवीन कृषी मंत्री आहेत आणि कृषी मंत्री पद येताच त्यांनी शेतकऱ्यांसाठी एक धडाकेबाज निर्णय घेतलेला आहे. या ठिकाणी आपण पुढे पाहणार आहोत, म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर आपण स्क्रीनवरती पाहू शकता, नवीन कृषी मंत्री होताच दत्तात्रय भरणे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. एका शेतकऱ्याच्या मुलाला कृषी मंत्रिपदाचा मान दिल्याबद्दल मी कृतज्ञ आहे. राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री आणि माझे नेते माननीय अजितदादा पवार साहेब, तसेच उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी माझ्यावर राज्याच्या कृषी मंत्रिपदाची जबाबदारी सोपवली, याबद्दल मी त्यांचा मनपूर्वक आभार मानतो. शेतकरी कुटुंबात जन्मलो, वाढलो आणि शेतीच्या प्रत्येक पैलूचा अनुभव घेतला आहे. म्हणूनच शेतकऱ्यांचे दुःख, अडचणी आणि अपेक्षा मला अंतःकरणाने समजतात. आता मंत्रिपदाच्या जबाबदारीतून मला त्यांच्या न्यायासाठी, हक्कासाठी आणि प्रगतीसाठी काम करण्याची संधी मिळाली आहे. शेतकऱ्यांचा सन्मान, शाश्वत शेती आणि ग्रामीण समृद्धी हे माझे मुख्य उद्दिष्ट राहील. शासनाच्या प्रत्येक धोरणामध्ये शेतकऱ्यांचा आवाज पोहोचवण्याचा मी प्रामाणिक प्रयत्न करेल, असे सध्याचे आता नवीन कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी ट्विटरच्या माध्यमातून ही माहिती दिलेली आहे. तर अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.